पुढची बातमी आहे संभाजीनगरची. संभाजीनगर शहरामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा दरोडा उद्योजक ladda यांच्या घरी पंधरा मेला पडला. या दरोड्याने संभाजीनगर शहर आणि अखेर पोलीस दलही हादरून गेलं, कारण या दरोड्यात तब्बल साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी चोरीला गेली होती. या प्रकरणामध्ये आरोपी amol khotkar चा पोलिसांनी चकमकीत खात्मा केला. amol khotkar कडे चोरीचं सोनं असल्याचा संशय होता. याशिवाय सहा जणांना अटकही करण्यात आली. मात्र पोलिसांनी केवळ वीस तोळे सोनंच रिकव्हर केलंय. त्यामुळे बाकीचं सोनं कुठे गेलं असा सवाल उद्योजक संतोष ladda यांनी उपस्थित केलाय. दरम्यान ladda यांच्याकडे एवढं सोनं कुठून आलं, घरात एवढं सोनं का ठेवलं आणि घरात एवढं सोनं असताना cctv का लावले नाहीत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही ladda यांना विचारली आणि उद्योजक संतोष ladda यांनी एबीपी माझाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी.
नमस्कार, मी krishna kende. छत्रपती संभाजीनगर जवळ असलेल्या वाळूजमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा नव्हे तर मराठवाड्यातील सर्वात मोठा दरोडा पडला. साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी चोरीला गेली. पोलिसांनी दहा बारा दिवस तपास केला, पाच आरोपी ताब्यात घेतले आणि त्यानंतर सहावा आरोपी जो मुख्य आरोपी असं पोलिसांचं म्हणणं आहे तो amol khotkar याचा encounter झाला. या सगळ्यामध्ये प्रश्न हाच पडतो, encounter जरी झाला असला तरी अद्याप जे सोनं मोठ्या प्रमाणावरती गेलेलं आहे ते रिकव्हर करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. ते सोनं आहे कुठे? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरातून हे सोनं चोरीला गेलंय त्यांना नेमकी आत्ताची त्यांची स्थिती काय आणि त्यांना काय वाटतं, कारण की सोनं अजून मिळालं नाही, चोरटे मिळाले असले तरी. आणि ज्यांच्याकडे हा दरोडा पडलेला होता ते उद्योजक ladda माझ्यासोबत आहेत. पहिला प्रश्न, आरोपी पकडले गेलेत मात्र सोनं अजून मिळालं नाही, पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलंय का?
नाही, याच्याबद्दल तर काय अशी स्पेसिफिक माहिती नाही आहे माझ्याकडं, पण काल जे कोर्टात त्यांनी काही जमा केलेलं आहे त्याच्याबद्दलच माहिती आहे की ते कुठल्या तरी आरोपीकडनं भेटलेलं आहे त्यांना.
किती मिळालंय?
काहीतरी साडे एकोणीस समथिंग तोळे, वीस तोळे असं जवळपास आहे ते. एक्झॅक्ट फिगर मला नाही सांगता येणार, कारण मी तितकं डिटेल नाही बघितलेलं. कारण ॲक्च्युली दिवसच माझा असा फक्त विचार करण्यामध्ये आणि याच्यामध्ये जातोय की काय झालं आणि कसा प्रकार झालेला आहे ते.
बरं, या सगळ्यामध्ये पोलिसांच्या तपासावर तुमचं काय म्हणणं आहे?
मी आलो अठरा तारखेला इंडियामध्ये आणि तेव्हापासून बघतोय की अतिशय प्रामाणिकपणे कुठलाही कसूर न ठेवता ते लोक पूर्ण तपास करतायत, ज्याच्यामुळे की ते पाच सहा आरोपी जे पण होते त्यांच्या ताब्यात आहेत असं तपासावरून वाटतंय. आता बाकीच्या पुढच्या गोष्टी त्यांनाच माहिती की काय तपास चालू आहे तो.
बरं, आता तुमची अपेक्षा काय या सगळ्या प्रकरणानंतर?
की मला माझं बाबा जे गेलेलं आहे, जे कष्टाची कमाई आहे माझी केलेली, तीस वर्ष झाली मी काम करतोय वयाच्या एकवीसव्या वर्षापासून घरातनं बाहेर निघून, तर ते जे कमवलेलं आहे मी कष्टाने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ते माझे मला परत भेटावं त्यांच्याकडनं, पोलिसांकडनं एवढीच अपेक्षा आहे.
मग काय बोललात तुम्ही या सगळ्या संदर्भात पोलिसांशी encounter नंतर?
हा, encounter नंतर वगैरे काही असं स्पेसिफिक नाही, पण त्यांना बोललेलो आहे की सर माझं जे गेलेलं आहे चोरीला त्या मटेरियलबद्दल थोडा तपास लावून माझं जे सोनं आणि चांदी गेलेली ती मला परत मिळवून द्यावी तुम्ही.
काय उत्तर आहे?
ते म्हणले आमचा पूर्ण प्रयत्न आहे त्याच्यावर आणि आम्ही निश्चितच तुमचं जे गेलेलं आहे ते आम्ही तुमचं आणून देण्याचा बिलकुल पूर्ण प्रयत्न करू, शंभर टक्के आम्ही त्याच्यावर काम करून काम करतो आहे.
बरं, एक प्रश्न उपस्थित केला जातो, म्हणजे जो चर्चा आहे त्याची ते सत्यता असेल किंवा नसेल, या मोठ्या सोन्याचा आणि encounter चा संबंध जोडला जातो, तशी चर्चा, याबद्दल तुमची काय मत आहे?
नाही, त्याच्याबद्दल मला काहीच आयडिया नाही, कारण त्यांचं ते काय काम करतात आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती नसतं ना. पोलीस तपास कसा करतात, कुठं काय करतात, आपल्याला काही बोलत पण नाहीत त्या गोष्टीवर, इन्फॉर्मेशन पण देत नाहीत, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही आयडिया नाही माझ्याकडं.
बरं, दुसरा maharashtra ला एक प्रश्न पडलाय, साधारणपणे सामान्य लोकाला ज्यांनी तुमचा एवढे मोठी चोरी झाल्याचा व्हिडिओ पाहिला टीव्हीवर किंवा ऐकला किंवा यूट्यूबवर ज्यांनी पाहिला, त्यात सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न असा होता की एवढं सोनं आलं कुठून?
हे मी सांगितलं ना तुम्हाला की तीस वर्षापासून मी काम करतोय, कष्ट करून कमवलेलं आहे. माझ्या मिसेसला छंद आहे दागदागिने बनवायचा, दागदागिने बनवलेले आहेत तिने, छोटे मोठे छोटे मोठे कर कर करत करत इथपर्यंत आलेलो आहेत आम्ही.
बरं, सगळं लिगली आहे.
हा, सगळं लिगली आहे, सगळं पेपरवर आहे.
काय भावना आहेत या सगळ्या सोन्यासोबतच्या?
भावना त्याच ना, भावना जोडलेल्या आहेत, एवढ्या कष्टाने केलं म्हणून सांगितलं ना की एवढ्या कष्टाने मेहनतीने केलेलं आहे. मग काही नव्हतं, काही न नसताना आम्ही एवढं काम करून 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 नोकरी करून, चांगल्या पदावर नोकरी करून, सगळ्या गोष्टी करून काम केलेलं आहे, कमवलेलं आहे.
एका रात्रीतून गेला.
एका रात्रीतून गेलं, वाईट तर वाटतंच, एका रात्रीतून गेलं वाईट वाटतंच.
एखादा दागिना तुम्ही दिला असेल घरच्यांना,
म्हणजे हा, ते तर ॲनिव्हर्सरी आहे, वाढदिवस आहे, तर होतच ना त्याच्यावर की काय दागिना करू, अशा प्रकारेच होतं ना.
पत्नीला दिला असेल का? बरं, आणखीन एक प्रश्न की एवढं घरात का ठेवलं होतं?
हा हा ॲक्च्युली असं कधी डोक्यात आलंच नाही ना की असं काय होईल म्हणून, आणि घरी माणूस असतोच ना, त्याच्यामुळं तसं पण काही डोक्यात कधी विचार आला नाही. बाकी काही असं घरात ठेवण्याचा काही स्पेसिफिक पर्पज नव्हता त्याचा.
बरं, तुमची एवढी मोठी कंपनी आहे, कंपनीमध्ये तुमच्याकडे एवढे मोठे कामगार आहेत, तिथं तुमच्याकडे cctv आहे, मग कधी असं वाटलं नाही की एवढं सोनं घरात आहे आपण cctv लावला पाहिजे?
हो, ला ॲक्च्युली काय होतं ना, तो प्लॅन होता लावायचा, मी माणसाला पण सांगितलं होतं, केबल पण लावलेल्या होत्या, पण ते कामाच्या भरामध्ये जे राहून गेलं नंतर ते विसरून गेलं सगळ्याच गोष्टी.
लावण्याचे वगैरे. असं काही त्याला कारण नव्हतं की का नाही लावले म्हणून, तेवढं राहून गेला तो पार्ट.
बरं, चोर सापडले परंतु चोरांना टीप देणारा अजून आला सापड समोर आलेला नाही, किंवा हे एवढं सगळं घरात आहे हे लोकांपर्यंत कोणीतरी आहे ज्यांनी हे सगळं पोहोचवलं, हेच घर आहे, इथंच सोनं आहे, किंवा ज्या गोष्टी तपासात दिसत आहेत की जिथं सोनं आहे तेच ड्रॉवर या ठिकाणी ओपन होते किंवा त्याच्या चाव्या ज्या आहेत त्या बरोबर लागलेल्या होत्या, या सगळ्यावरून तुम्हाच तुमचं कुणावर संशय किंवा तुम्हाला वाटतं की आसपासचा कोणी असला पाहिजे?
ॲक्च्युली काय होतं ना की जे लोक माझ्यासोबत आहेत फार वर्षापासून ते लोक आहेत सोबत, त्याच्यामुळं असं मला एखाद्यावर पर्टिक्युलर संशय घ्यावा असं काही वाटत नाही. बाकी आता पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न होईलच, सगळे आरोपी त्यांच्याजवळ आहेत, ते निष्पन्न करतील की नेमकं हे कुठून काय झालेलं आहे ते. त्याच्यामुळं आता त्या गोष्टीवर असं कोणा कोणाबद्दल मी नाही बोलू शकत त्या गोष्टीवर काही.
बरं, शेवटचा प्रश्न तुम्हाला हा विचारतो की साडेपाच किलो सोनं, बत्तीस किलो चांदीतले फक्त वीस तोळे सोनं मिळालंय, आता तुम्हाला काय सांगायचंय पोलिसांना आणि सगळ्या यंत्रणेला?
नाही, मला एवढंच सांगायचं आहे की हे जे माझं गेलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर रिकवर करून द्यावं, त्यांचे आणखीन एफर्ट्स लावावे, त्यांना वाटत असेल आणखीन काय ॲडिशनल टीम वगैरे करायची असतील त्यांनी करावं आणि माझं रिकवर करून द्यावं.
पण मुख्य साथीदार ज्याच्याकडे सोनं होतं असं ज्याला वाटतं त्याचाच encounter आहे.
मग त्याच्याबद्दल आपण काय सांगणार, नेमकं काय होतं की त्याच्याकडं होतं का आणखीन कोणाकडं होतं, आपल्याला आयडियाच नाही ना त्या गोष्टीबद्दल की नेमकं कोणाकडं काय आहे ते. ते त्यांच्या तपासातनंच निष्पन्न होईल ना ते की कोणाकडं काय आहे ते.
धन्यवाद. हे होते उद्योजक ladda आणि ज्यावेळेस त्यांनी या सगळ्या प्रकरणात सोन्याच्या आठवणी समोर आल्या, एवढं सोनं कसं गोळा केलं, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं आणि त्यांची अपेक्षा हीच आहे की कष्टानं कमवलेलं आहे आणि ते परत मिळावं आणि पोलिसांनी त्यासाठी एफर्ट घ्यावे. आता यात पोलिसांना किती यश येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पोलिसांनी पाच आरोपी पकडलेले आहेत, एकाचं encounter केलं आहे, मात्र सोनं अजून काही मिळालेलं नाही, हे या सगळ्या प्रकरणातलं विशेष आहे. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी krishna kende, ABP Majha, छत्रपती sambhajinagar.